आवाज कमी कर, रिमोट दे रे इकडे. हॅलो, हाय गाईज, हाय सगळ्यांना. कोणाला कोणाला ओळख आहे माझ्या चॅनलची? अजून तर लाईव्हला कोणीच नाही आलं. या लाईव्हला, म्हणजे बोलू आपण सगळे पटपट. एक जण आले कोणतरी. लाईक करा, लगेच लाईक करा आणि कमेंट करा. बऱ्याच दिवसात म्हणलं तर वर्षातून वर्ष झालं असं ह्या चॅनलला मी लाईव्ह घेतलेली. लई वर्ष झालं, म्हणजे वर्ष झालंच असं लाईव्ह घेतलीच नव्हती, बऱ्याच दिवस झाले. तर आज लाईव्ह घेण्याचं कारण सांगते मी. लाईव्हला तर या सगळेजण पटापटा. लाईव्हला या सगळे, कोण कोण आहे या लाईव्हला. लाईक करा, लाईक करा. लाईक करा आणि कमेंट करा. मराठी भाषा केली का?
तर हाय सगळ्यांना. ठीक आहे, कोणी आलंच नाही. नंतर बघू शकताय माझी लाईव्ह. मी काय लाईव्ह डिलीट करत नाही. तर सगळ्यांना माहिती असेल मी नवीन चॅनल खोललेला. ह्या चॅनलवर माझे व्हिडिओ येत नाहीत. बरेच जण मला म्हणतात की तुमचे व्हिडिओ येत नाहीत, येत नाहीत व्हिडिओ, मला कमेंट येतात. तर मी ह्या चॅनलवर व्हिडिओ नाही टाकत. माझं जो नवीन चॅनल खोललेला आहे का, मी त्या चॅनलवर व्हिडिओ टाकते. त्या चॅनलचं पण हेच नाव आहे, shubhangi zombade, shubhangi zombade ऑफिशियल असं नाव आहे माझ्या त्या चॅनलचं. तर तो चॅनल पण सगळ्यांनी सर्च करा. दोन चॅनल येतात, गुलाबी साडीवरचा डी पी त्या चॅनलवर. तर shubhangi zombade सर्च केलं हा पण येतोय, ती पण चॅनल येतोय. तर त्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवरचे पण व्हिडिओ बघा. शक्यतो मी त्याच्यावरच टाकते, त्याच्यावरचेच व्हिडिओ बघा. मला तो चॅनल कंप्लीट करायचा आहे. छान छान व्हिडिओ आहेत. मी जास्त करून बाहेरचेच व्हिडिओ टाकते, घरचे व्हिडिओ जास्त टाकतच नाही. म्हणजे नसेल कंटेंट तर टाकत नाही एक दोन दिवस, पण शक्यतो ज्यात जेवढे होता होईल तेवढे बाहेरचेच व्हिडिओ टाकते मी. तर सगळ्यांनी त्या चॅनलला shubhangi zombade सर्च करा आणि सगळ्यांनी तो चॅनल बघा. खूप छान व्हिडिओ असते त्या चॅनलला पण. आणि देवीचे म्हणजे आम्ही गावाकडे ज्यावेळेस गेलतो का मागच्या म्हणजे आखाड महिन्यात, आखाडाच्या महिन्यात गावाकडे गेलतो, तर इतके छान व्हिडिओ आहेत ना, इतके छान व्हिडिओ. आणि ते व्हिडिओ बरेच व्हायरल झाले, म्हणजे छान व्हायरल झाले आहेत. सगळ्यांनी सपोर्ट केला, छान व्हिडिओ बघितले आणि बघण्यासारखे व्हिडिओ आहेत पण. त्यातला एक व्हिडिओ लय व्हायरल झाला. तर असंच दुसरा पण व्हिडिओ मी टाकलेला, म्हणजे आम्ही जिथं आता मागच्या वेळेस तळजाई मंदिरात गेलतो का, आता म्हणजे दिवाळीत गावाकडं इकडं पुण्याला गेलतो आमच्या आईच्या तिकडं, तेव्हा आम्ही फिरायला गेलतो तळजाई मंदिरात. तिथं मोठं लोकेशन आहे, असं गार्डन हे खूप छान आहे, लय भारी आहे बघण्यासारखं. तर तिथं गेलतो आम्ही सगळ्यांनी. तो पण व्हिडिओ बघा, त्याच चॅनलवर टाकलेला आहे. ह्याच्यावर एकही व्हिडिओ नाही टाकलेला मी. तिथले दोन व्हिडिओ आहेत, मोठे व्हिडिओ आहेत, पण तिथलं दोनच आहेत. पण ती व्हिडिओ बघा मग, खूप छान व्हिडिओ आहेत. हाय हाय ताई, नमस्कार. झालं का जेवण? बोला ना ताई. बोला ताई, कसे आहात? मी बरी आहे दादा, तुम्ही कसे आहात? Thank you like comment केल्याबद्दल. दुसरा चॅनल आहे माझा. सगळ्यांनी म्हणजे जरी आत्ता नाही तुम्ही लाईव्हला माझ्या कुणी येऊ शकत, तरी पण मी लाईव्ह नंतर ठेवतेच. मी लाईव्ह कधी डिलीट करत नाही. जर काय प्रॉब्लेम आला तरच डिलीट करते, डिलीट करते, तर शक्यतो डिलीट करत नाही. ठीक आहे, हेच सांगायचं होतं मला.
फार्मावर आलो आहे. कोंबड्याचा कारखाना आहे का तुमचा? काय म्हणतात त्याला, पोल्ट्री फार्म हाऊस. दादा, तुमचं पण चॅनल आहे का? मला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे त्या त्या चॅनलचा. तर सगळ्यांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करा. वॉच टाईम वाढतोय पण सबस्क्रायबर वाढणार त्या चॅनलचा, असं झाले. एकशे नव्वदवरच थांबला आहे तो चॅनल. म्हणजे चालतोय पुढं, होतोय एक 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 म्हणा, पण पटापटा व्हायला पाहिजे ना. नाही तर मागच्या वेळेस ह्या चॅनलचं कसं झालं होतं. गावरान कोंबड्याचे आहे का? हो. चॅनल आहे का? काय नाव आहे तुमच्या चॅनलचं? तर हा, काय बोलत होते मी? मागच्या वेळेस माझा ह्या चॅनलचा काय प्रॉब्लेम झाला, वॉच टाईम वाढलाच नाही, म्हणजे काहीच नाही, म्हणजे ते वायटी स्टुडिओच नव्हतं आणि सबस्क्रायबर एवढे फास्ट वाढत होते ना, एक सहा महिने काय वाढले नाही, सहा महिन्याच्या नंतर इतके फास्ट वाढले ना, हजार, दोन हजार, तीन हजार, चार, पाच, सहा, सात, असं दहा, बारा, अकरा हजारावर गेला चॅनल. बारा हजारावर चॅनल गेला आणि बा त्याचा वॉच टाईमचं काही वायटी स्टुडिओ मी घेतलेलं नव्हतं आणि वायटी स्टुडिओ मी घेतले एक वर्षाच्या नंतर. तिथून पुढं पाणी घालीत बसा, पुन्हा ते काय वाढलं नाही, पुन्हा ते मला कोणी सांगितलं नाही. कारण एका वर्षाच्या आत, मेन म्हणजे एका वर्षाच्या आत चॅनल मोनिटाईज करायला पाहिजे. मी वर्ष झाल्याच्या नंतर तीन हजार सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर वायटी स्टुडिओ घेतलं. हाच तर माझा मेन काय म्हणतात ना, चूक झाली माझी हीच. तर त्याच्यामुळे मी दुसरा चॅनल खोललेला. तर दुसरा चॅनल खोलून मी सहा महिने होत आलेले आहेत. मला हा चॅनल, दुसरा चॅनल तर पटपट मोनोटाईज करायचा. तर सगळ्यांनी त्या चॅनलला सपोर्ट करा, त्या चॅनलचे व्हिडिओ बघा. जास्त करून मी त्या चॅनललाच व्हिडिओ टाकते, त्याच्यावरच व्हिडिओ असतात माझे, त्याच्यावरचे व्हिडिओ बघा सगळ्यांनी. shubhangi zombade हीच I D आहे तिथं पण. लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर ज्यांना कोणाला माझं चॅनल माहिती नाही त्यांनी लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर कमेंट करा मला. म्हणजे अशी कमेंट राहत नाही नंतर, चालूमध्ये कमेंट केलेली. आता जेवढं वाचन तेवढीच राहते, नंतर राहत नाही. लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर पण कमेंट करू शकता तुम्ही.
तुम्हाला आवडते की नाही गावरान? नाही आवडत, आम्ही गावरान चिकन खातच नाही जास्त. नाव आहे सत्यजित, सत्यजित गावडे ब्लॉग का? किती सबस्क्रायबर आहेत दादा तुमचे? ब वॉच टाईम पूर्ण झाला आहे का? मॉनिटाईज झालं आहे का चॅनल? मॉनिटाईज झालेलं असेल तर टेन्शन नाही मग तुम्हाला. मी आता इथली लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर त्या नवीन चॅनलला पण लाईव्ह घेणारच आहे. तर सगळ्यांनी त्या लाईव्हला या, तिकडं shubhangi zombade सबस्क्राईब करा. shubhangi zombade असं सर्च केलं का सबस्क्राईब करून ठेवा. छान छान व्हिडिओ येतील, छान छान लाईव्ह येतील. तर ठीक आहे, मला एवढं सांगायचं होतं. दहा मिनटाचा झाला. मला व्हिडिओ बनवून टाकण्यापेक्षा डायरेक्ट लाईव्ह घेऊनच सांगावं. तर बाय सगळ्यांना. असं आठवड्यातनं एकदा दोनदा घेत जाईन मी ह्याच्यावर पण लाईव्ह कधी कधी, नाही असं नाही. तर चला बाय सगळ्यांना. या तिकडच्या चॅनलवर लाईव्हला.